नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे 9 जुलै 2025. आजपासून सर्व शेतकऱ्याला सांगतो की आणखी 9-10 आज रात्रीच्याला मात्र तुमच्या जिंतूरकडे खूप पाऊस पडणार आहे, परभणी जिल्ह्यात बी पडणार आहे आणि राज्यात देखील पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण 11 तारखेला मात्र सूर्यदर्शन होणार आहे. 11, 12, 13 3 दिवस सूर्यदर्शन राहणार आहे. त्याच्यात तुम्ही तुमच्या फवारण्या करून घ्या, तुम्ही तुमचे खतं पेरायचे पेरून घ्या, कारण की 14 आणि 15ला परत मोठ्याला थेंबाचा थोडा पाऊस येणार आहे, पण ते भाग बदलत असणार आहे, लय मोठा काही नाही, म्हणून काही चिंता करायची गरज नाही. पण राज्यात मात्र त्या 14-15चा एक थोडा पाऊस येणार आहे, भाग बदलत असणार आहे, हे अंदाज लक्षात घ्या. नंतर 20 तारखेच्या नंतर म्हणजे 20 जुलै ते 30 मात्र एक चांगला मोठा होईल, तोपर्यंत तुमचे सगळे खतं देणे होते, सगळे होतं. म्हणून या ठिकाणी हे खास करून शेतकऱ्याला अंदाज दिलेला आहे. आणि राज्यात सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की आज म्हणजे 9 पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भात खूप पाऊस पडणार आहे. त्याच्यानंतर मराठवाड्याकडे यायचं झालं तर परभणी जिल्हा, त्याच्यानंतर जालना जिल्हा, संभाजीनगर, बुलढाणा जिल्हा, इकडे बीड जिल्ह्यात काही भागामध्ये पाऊस मध्ये हे चांगला राहणार आहे. फक्त लातूर, धाराशिव, सोलापूर इकडे थोडा कमी राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि कोकणातला तर कायम राहणार आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं. पण राज्यात मात्र आज म्हणजे 9, 10 आणखीन 2 दिवस मात्र आपल्या परभणी जिल्ह्यात म्हणजे इथून सेलू तालुका, जिंतूर तालुका, परभणी तालुका या भागामध्ये चांगला पाऊस पडणार आहे आणि शेतकऱ्याला जीवदान ठरणार आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं. 11 तारखेनंतर राज्यातलं वातावरण म्हणजे राज्यात 11 जुलैपासून राज्यात पुन्हा सूर्यदर्शन घडणार आहे, म्हणून हा सर्व शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक उद्याच्याला मेसेज दिला जाईल. धन्यवाद.